माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी केलेल्या एका गौप्यस्फोटाबाबत आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून तयार करू आणि मी दिल्लीला जाईन असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केला. मात्र त्यांनी मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडलं असा आरोपही ठाकरेंनी केलाय.
देवेंद्र म्हणाले म्हणजे कसा कोपऱ्याला गुळ लावतात ते बघा. मला म्हणाले उद्धवजी मी काय करतो, आदित्यला चांगला ग्रूम करतो, म्हणजे चांगला तयार करतो, मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू. म्हटलं अहो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका, लहान आहे तो, त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकीर्द सुरू करतोय, तुम्ही त्याला तयार नक्की करा, पण लगेच मुख्यमंत्रीपद वगैरे डोक्यात काही घालू नका. पण पुढचा प्रश्न माझा असा होता की समजा आदित्यला मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय, मग तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते, या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही? माझा प्रश्न बरोबर होता का चूक? मग तेव्हा ते म्हणाले की नाही काय अडीच वर्षानंतर मी वरती जाणार. म्हटलं एवढ्या लवकर? नाही तसं नाही, म्हणजे मी दिल्लीत जाणार. म्हटलं असं सांगा ना नीट, वरती जाणार म्हणजे काय अडीच वर्षानंतर वरती जाणार? म्हटलं असं नका करू हो. त्याला नाही वरती जाणार. म्हटलं बरं वर जाऊन काय करणार, त्या पाऊस पडणार नाही. आपल्याला जरा कसं आहे अर्थ खात्यातलं जरा बरं कळतं, म्हणजे यांना अर्थमंत्री व्हायचं होतं.